राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, मंचावर उपस्थित असलेले आपल्या रामटेक लोकसभेचे सन्माननीय लोकप्रिय खासदार श्यामकुमारजी बर्वे साहेब, मंचावर उपस्थित असलेले डॉक्टर सन्माननीय पोद्दार साहेब, मनोहररावजी कुंभारे, शांतारामजी गावंडे, पृथ्वीराज भाऊ बोरकर, इथे उपस्थित असलेले आपल्या भागातील माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाशजी खापरे, उपस्थित असलेले रामरावजी मोवाडे, उपस्थित असलेल्या शालिनीताई चौरे, नीलमताई उईके, आपल्या ह्या ग्रामपंचायतीचे लोकप्रिय सरपंच पवनजी धुर्वे, उपसरपंच रिंकूजी सिंग, उपस्थित असलेले नितीनजी गोस्वामी, सर्व ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य, परिसरातील सर्व सन्माननीय मंडळी, इथे उपस्थित असलेले खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशनचे चीफ इंजिनियर कुमारवार साहेब, उपस्थित सर्व भागातील वडीलधारी मंडळी, आया बहिणींनो, माझ्या सर्व तरुण नवयुवक मित्रांनो, सन्माननीय बावनकुळे साहेबांना घाई असल्यामुळे जास्ती वेळ मी आपला घेणार नाही, पण खऱ्या अर्थाने चनकापूर सारखं गाव गाव न म्हणता खऱ्या अर्थानं वस्ती झालाय, शहराच्या दिशेने वाटचाल करत असणारं आपलं हे शहर खऱ्या अर्थाने ह्या साडेसात कोटी रुपयाच्या निधीने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विकासाच्या दृष्टीने अतिशय मोठं असं काम ह्या निधीच्या माध्यमातून झालं आहे. आणि म्हणून आपला हा रोवण्याचा रस्ता असेल, त्यासाठी लागणारे दोन कोटी रुपये असतील, जय भोलेनगर मधले सत्तर लाख असतील, अंतर्गत रस्त्यासाठी जवळपास अजून चार कोटी रुपये असतील, असे सर्व मिळून साडेसात कोटी रुपयाचा आजचा हा भूमिपूजनाचा कार्यक्रम नक्कीच आमच्या चनकापूर रहिवाशांसाठी अतिशय मोलाची त्या निमित्ताने भर करणार आहे. आपण पाहतोय की कित्येक वर्षापासून निधी येईल, रस्ता होईल, रस्ता होईल अशी घोषणा त्या निमित्ताने सांगण्यात येत होती, पण शेवटी कोणाचे पायगुणी लागते, आणि म्हणून आज हा दिवस खरा झालाय. येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये चांगल्या प्रतीचे, चांगल्या दर्जाचे रस्ते हे या आपल्या चनकापूर भागामध्ये नक्कीच झाल्याशिवाय राहणार. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की बाकीच्या गावांमध्ये आणि चनकापूर, चिचोली आणि भानेगावमध्ये फरक आहे. इथे खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशन साठ वर्षापूर्वी झालं, पन्नास वर्षापूर्वी झालं, आणि म्हणून बाकीच्या गावांपेक्षा आपली परिस्थिती ही जास्ती शहरी झाली आहे. आणि या शहरी झालेल्या परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतचा निधी हा कुठेही पुरत नाही आहे, ही वास्तविकता आजपासून नाही, कित्येक वर्षापासून. आणि म्हणून आपण पुढाकार घेतला चनकापूर, चिचोली आणि भानेगाव मिळून. याच्या पहिले कोणी तसा विचार केला नाही, तो विचार आपण त्या निमित्ताने केला आणि ह्या तीनही गावाचं मिळून या राज्याच्या इतिहासामध्ये ह्या तिन्ही गावाची मिळून आता नगर परिषद होणार आहे. आणि म्हणून आपले जे संचालन करणारे सांगत होते त्या निमित्ताने नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्या मलनिस्सरणाची सोय असेल, ड्रेनेज सिस्टीम असेल, आपल्याला शुद्ध पाण्याचं पिण्याचं पाणी ज्या पद्धतीने कळमेश्वर सावनेर खापा भागाला मिळतं, इथे फायर ब्रिगेडची व्यवस्था असेल, इथे शिक्षणाच्या दृष्टीने नगर विकास विभागाच्याकडून सोय असेल, आरोग्याची सोय असेल. शेवटी आपण पाहिलं की बावनकुळे साहेबांनी लहानशा महादुल्या गावाची नगरपंचायत करून विकासाच्या दृष्टीने घोडदौड तिथे केली. मौद्याची नगरपंचायत झाली. कामठी विधानसभा क्षेत्रामध्ये भाऊ किती आठ आठ नगरपंचायती जर एवढ्या कमी कालावधीमध्ये सन्मान्य बावनकुळे साहेब आपल्या मतदारसंघामध्ये करू शकतात, तर आमची देखील जिद्द होती की ह्या सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये विकासाच्या दृष्टीने हा संपूर्ण भाग हा नगर परिषद झाल्याशिवाय विकसित होऊ शकत नाही. त्या अनुषंगाने सन्मान्य बावनकुळे साहेबांनी आपल्याने आपण सर्वदूर प्रयत्न केले, पण थोड्याफार अवधीने सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यामुळे त्याचं फायनल नोटिफिकेशन जरी झालं नाही तर येणाऱ्या लवकरच झालेल्या निवडणुका संपल्यानंतर नगर परिषद शंभर नाही हजार टक्के ही खापरखेड्याची झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या माध्यमातून विकासाला चालना काय असते हे आपण नक्कीच बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण भागामध्ये दाखवून देऊ, अशी देखील आजच्या दिवशी एक जिद्द त्या निमित्ताने आपण करू. इथे मायनिंग फंडाच्या माध्यमातून निधी आहे. आमची विनंती राहणार आहे की सन्मान्य बावनकुळे साहेबांनी आम्हाला हा मिलन चौक ते कोलार घाट सिमेंट रस्ता देखील एम एस सी बीच्या माध्यमातून मंजूर जर करून दिला तर नक्कीच ह्या झालेल्या दुरवस्थेला आपण कुठेतरी रोकथाम करू शकू. आणि ह्या संपूर्ण परिसरामध्ये आजच पेपरातली बातमी मी बावनकुळे साहेबांना सांगत होतो की रोजचे कट्टे निघते, रोजचे माउजर निघते, कोणी ड्रग्ज विकते, कोणी कोणाचा खून करते, ही परिस्थिती बदलावी म्हणून आपल्या सर्वांना आनंदाची गोष्ट अजून एक सांगतो की बावनकुळे साहेबांच्या पुढाकाराने सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी हा संपूर्ण परिसर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ग्रामीण पोलिसांकडून काढून नागपूर शहराच्या पोलिसांकडे म्हणजे कमिशनर ऑफ पोलिसांमध्ये देण्याचं ठरवलं आहे, ज्याच्या माध्यमातून गुन्हेगारीला आळा हा बसल्याशिवाय राहणार नाही. चांगले लोक, सज्जन लोक त्या निमित्ताने इथे वास्तव्यात राहतात. काही जे दुष्कृत्य करणारे समाजकंटक आहे त्यांच्या माध्यमातून आपला हा एरिया बदनाम जो होत आहे त्याला रोकथाम करण्याकरता आणि लॉ अँड ज्युडिशियरीचं राज्य, इथे क्राईम नाही झाला पाहिजे, इथे गुन्हेगारी नाही झाली पाहिजे, ह्या दृष्टीने देखील आमूलाग्र बदल येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ह्या संपूर्ण भागामध्ये या खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशनच्या आणि माईन भागामध्ये नक्कीच होईल अशी देखील आपल्याला अपेक्षा करतो. त्याचं देखील तातडीनं साहेब इथे नवीन पोलीस स्टेशन असेल, नवीन त्या निमित्ताने सर्व रचना असेल ही आपल्याला करून देतीलच. सोबतच इथे रोजगाराच्या दृष्टीने साहेब फार मोठी अडचण आहे आणि आमची विनंती राहणार आहे की फ्लाय ॲशचा फार मोठा त्रास हा थर्मल पॉवर स्टेशनला आहे, मग कोराडीला असेल किंवा खापरखेडा थर्मल. आपण प्रयत्न केले, परवाच्या दिवशी देखील कलेक्टर साहेबांनी घेतली की लहान उद्योग आपल्या येथील तरुणांनी काढावे आणि त्या उद्योगासाठी फुकट ही फ्लाय ॲश आपल्याला थर्मल पॉवर स्टेशन मधून मिळणार आहे. माझी विनंती राहणार आहे की वलनी गावामध्ये साहेब शंभर दीडशे एकर जागा शासनाची आपल्या महसूल विभागाची आहे. आपण जर क्लस्टर या फ्लाय ॲशवर आधारित वलनीला केलं तर इथे पुष्कळशा लोकांना स्वयंरोजगार आणि त्या लहान लहान उद्योगाच्या माध्यमातून रोजगार आमच्या इथं मुला मुलींना मिळेल, ती देखील आपण करावी अशी विनंती त्या निमित्ताने आपल्याला करतो. त्याही पेक्षा मोठी माझी विनंती राहणार आहे, मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना देखील बोललो, जे ऊर्जा मंत्री आहे, चंद्रपूर सारख्या जिल्ह्यामध्ये जिथे औष्णविक केंद्र आहे तिथं नेसेसरीली सिमेंट प्लांट्स, आपल्या इथून निघणारी कोराडी आणि खापरखेड्याची फ्लाय ॲश आणि क्लिंकर जर आपण बाहेरून आणले तर मोठा असा सिमेंटचा कारखाना या परिसरामध्ये झाला तर नक्कीच त्याच्या माध्यमातून फार मोठी रोजगाराची एक निर्मिती आपल्या भागातील युवकांसाठी होऊ शकेल. त्यासाठी देखील आपण मदत करावी. वारेगावचं जे बंड आहे तिथं जरी हा कारखाना झाला, कारण की तो एम एस सी बीच्या मालकीचाच जागा आहे, तर अतिशय चांगलं त्या निमित्ताने होईल. म्हणून जास्ती वेळ मी आपला घेणार नाही. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये चनकापूर गाव असेल, चिचोली गाव असेल, भानेगाव गाव असेल, हे विकासाच्या दृष्टीने पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या रीतीने गतिमान राहील असाच आपल्या सर्वांना आमदार म्हणून विश्वास देतो. परत एकदा आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो. सन्माननीय बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करत मी आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.